जे फोटोज तुम्ही स्क्रीनवर बघतायत ते फोटोज आहेत सतीश उर्फ khokya bhosaleचे. धसांचा जवळचा कार्यकर्ता अशी त्याची ओळख. या फोटोजमध्ये त्याला मारहाण झालेली दिसते. खोक्याच्या वकिलाने दावा केलाय की वन विभागाच्या कोठडीमध्ये त्याला मारहाण झाली आणि हे फोटोज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
एक 7-8-10 दिवस मध्ये गेल्यानंतर वन विभागाने काल त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर प्रथम त्यांनी मान्य न्यायालयासमोर त्याला हजर करणं आवश्यक होतं, पीसी मागणं आवश्यक होतं आणि त्यानंतर चौकशी करणं आवश्यक होतं. पण असं काही न करता ताब्यात घेणं, ऑफिसला नेणं आणि त्याला थर्ड डिग्री देणं हे अधिकाऱ्यांनी सुरू केलं. त्याच्या पाठीवर वन आहे, त्याच्या पोटावर वन आहे, त्याच्या डोक्याला लागलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये कुठलाही PCR नसताना, मान्य न्यायालयाची कस्टडी नसताना ताबा घेणे आणि लगेच मारहाण करणे, त्याला प्रेशराईज केलं, या लोकांचं नाव घे, त्या लोकांचं नाव घे, या पुढाऱ्याचं नाव घे, त्या पुढाऱ्याचं नाव घे, जे की चुकीचं आहे.
खोक्या भोसलेच्या राहत्या घरी वन विभागाच्या कार्यवाहीमध्ये वन्य प्राणी पकडण्यासाठी लागणारी जाळी, वन्य प्राण्यांच्या शिकार करण्यासाठी लागणारे हत्यारं आणि त्याचबरोबर मांस आढळून आलं होतं. या प्रकरणी वन विभागाने satish bhosale आणि त्याच्या सहकाऱ्यांवरती वन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. त्याला ताब्यात देखील घेण्यात आलं होतं. सोशल मीडियावर वन विभागाच्या कोठडीतील या मारहाणीचे फोटो व्हायरल झाल्यानंतर त्याला परत एकदा न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. समोर आलेल्या फोटोंचा आधार घेत वकिलानं आरोप केलाय. त्याचमुळे खोक्याला न्यायालयीन कोठडी द्यावी अशी मागणी केली. न्यायालयानं वकिलाची ही मागणी मान्य करताना सतीश भोसलेला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. खोक्याच्या वकिलाचा दावा खरा आहे का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.